संगमनेरमधील भोजापूर चारीच्या पाण्यावरून सध्या जोरदार राजकारण पेटलंय. एकीकडे संगमनेर चारीच्या कामाचं श्रेय माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते घेत आहेत, तर दुसरीकडे नुसतं काम करून काहीच उपयोग नाही, पाणी कुणी आणलं हे महत्त्वाचं म्हणत विखे खताळांचे कार्यकर्ते थोरातांना प्रश्न विचारतायत. सुरुवातीला हा वाद विखे व थोरात या दोन्ही ज्येष्ठ नेत्यात सुरू होता. त्यानंतर त्यात आमदार अमोल खताळांनी उडी घेतली. त्यानंतर थेट माजी खासदार सुजय विखेंनी थोरातांना डिवचलं. आता सुजय विखेंच्या याच वक्तव्याचा समाचार बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या स्टाईलने घेतला. पोराबाळांवर चर्चा करायला लावू नका म्हणत थोरातांनी सुजय विखे यांच्या प्रश्नाला उत्तर देणं टाळलं. नेमकं काय घडलं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अगोदर निळवंडे व त्यानंतर भोजापूर चारीच्या पाण्याच्या प्रश्नावरून सध्या नगर जिल्ह्यात श्रेयवाद सुरू झाला आहे. तब्बल 40 वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या भोजापूर चारीला पाणी आल्यानंतर त्या चारीच्या जलपूजनाचा कार्यक्रम मंत्री राधाकृष्ण विखे व आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यानंतर लगेचच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भोजापूर चारीसाठी केलेल्या आपल्या संघर्षाची आठवण करून देत या चारीचे स्वप्न व काम आपण स्वतः केल्याचे प्रसिद्धीपत्र काढले. त्यानंतर त्यांच्या या प्रसिद्धीपत्रकावरूनही चांगलेच आरोप प्रत्यारोप रंगले. आमदार अमोल खताळ यांनी नुसते चारीचे काम करून उपयोग नसतो, तर पाणी येण्यासाठी जिद्द व नियोजन असायला हवं असं म्हणत थोरातांना प्रतिप्रश्न विचारला. मंत्री विखेंनीही थोरातांच्या कार्यपद्धतीवर टीका केली. सुरुवातीला मंत्री विखे व माजी मंत्री थोरात यांच्यात रंगलेला कलगीतुरा त्यानंतर थेट आमदार अमोल खताळ, आमदार सत्यजित तांबे यांच्यापर्यंत येऊन पोहोचला. या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्तेही या श्रेयवादात सामील झाले. त्यानंतर 2 दिवसांपूर्वी संगमनेर येथील नान्नास दुमाला येथील जलपूजनाच्या कार्यक्रमात माजी खासदार सुजय विखे यांनीही थोरातांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आमदार अमोल खताळ यांनी त्यांच्या विधानसभेतील पाण्यावरची भाषणे यशोधनवर पोहोचावीत असा चिमटा सुजय विखेंनी काढला. 40 वर्षात त्यांना काहीच जमले नाही म्हणून त्यांना आता घरी बसवले असा टोलाही विखेंनी लगावला. आता विखेंच्या याच टीकेवर शुक्रवारी बाळासाहेब थोरातांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. संगमनेरमधील एका कार्यक्रमानंतर थोरातांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यात सध्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी EVM व वाढलेल्या मतदारांवर विचारलेल्या प्रश्नांबाबत थोरातांना विचारण्यात आले. त्यावर आपल्या संगमनेर मतदारसंघातही आपला पराभव अशाच काहीशा कारणांनी झाल्याचे थोरातांनी सांगितले. राहता तालुक्यात वाढविलेले मतदार व आपल्या मतदारसंघात व्यक्त केलेल्या EVM वरील संशयावर थोरातांनी पुन्हा एकदा भाष्य केले. त्यानंतर पत्रकारांनी थोरातांना भोजापूर चारीच्या प्रश्नावर माजी खासदार सुजय विखे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाबाबत विचारले. त्यावर थोरातांनी त्यांच्या स्टाईलने हसत उत्तर दिले. थोरात म्हणाले, मे जूनमध्ये पाणी आले हे यांचे कर्तृत्व नाही. निळवंडे व भोजापूर चारीची कामे कुणी केली हे जनतेला माहीत आहे.
निळवंडे व भोजापूरचे पाणी मिळण्यासाठी आम्ही काम केले. आता पाऊस आल्यावर पाणी आले एवढेच. आता राहिला प्रश्न सुजय विखेंच्या प्रश्नावर उत्तर देण्याचा, तर सुजय विखेंवर मी बोलणं योग्य नाही. मी विखे साहेबांबाबत बोलू शकतो, पण सुजय विखेंबाबत मी बोलणं योग्य नाही. वयाचा मान ते राखत नसतील, पण मी वयाचा मान राखून उत्तर देतो. पोराबाळांच्या प्रश्नाला मी काय उत्तर देणार? पोराबाळांवर मी बोलणार नाही. काळ खूप मोठा आहे. पोराबाळांनी काळजीपूर्वक जावं, असं म्हणत थोरातांनी सुजय विखेंना अप्रत्यक्ष सल्लाच दिला. थोरात नेमकं काय म्हणाले ते आपण पाहू.
आणि भोजापूर चारीवरून सध्या विरोधक तुमच्यावर टीका करताय. 40 वर्षाचा हिशोब, 5 कोटीचा हिशोब मागताय.
<laughs> 5 कोटी कसले काय मला माहीत नाही काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कोणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही. आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाही आहे, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
<laughs> पोराबाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
विधानसभेतील पराभवानंतर आता माजी मंत्री बाळासाहेब थोरातही बदललेले दिसत आहेत. विधानसभेत झालेल्या चुका दुरुस्त करून थोरात आता नव्या दमाने, नव्या स्ट्रॅटजीने पाऊल टाकत असल्याचे जाणवते. भाचे व आमदार सत्यजित तांबे यांना सोबत घेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी थोरातांनी वेगळी रणनीती आखल्याचे बोलले जात आहे. एका पराभवाने आपण संपणार नाही असं वारंवार सांगून बाळासाहेब थोरात वारंवार आपल्या विरोधकांना चोख उत्तर देताना दिसत आहेत. सहकाराचा अनुभव, गेल्या 40 वर्षांचा अनुभव व सर्वसमावेशक कार्यपद्धती या जोरावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत थोरात पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतील असे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. मित्रांनो, तुम्हाला थोरातांच्या सध्याच्या स्टाईलबाबत काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.